नमस्कार, आज बनवली आहे काळ्या चण्याची पातळ रस्सा भाजी. खूप सुरेख अशी ही भाजी चवीला झाली होती व भाकरीबरोबर चुरून तो एकदमच सुरेख लागत होती. पाहू शकता रंगसुद्धा खूप छान असा या भाजीला आलेला आहे. ही भाजी कशी बनवली ते पाहूयात. यासाठी मी काळे चणे रात्रीचेच भिजायला ठेवलेले होते. पाहू शकता खूप छान असे ते भिजलेले आहेत. आता हे कुकरमध्ये काढून घेऊयात. थोडंसं पाणी टाकून घेऊयात कुकरमध्ये. त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडंसं हिंग व अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे व 3 शिट्ट्या कुकरच्या होऊ द्यायच्यात. आता मसाला पाहूयात. मसाल्यासाठी या ठिकाणी एक छोट्या साईजचा कांदा असा उभा चिरून घेतला आहे. थोडंसं तेल टाकून लालसर भाजून घेतला आहे. तसेच थोडेसे खोबऱ्याचे काप घेतलेत, ते सुद्धा आपण असे लालसर होईपर्यंत भाजून घेतलेत. व यामध्येच मी एक टॅमॅटोसुद्धा लालसर नाही असाच भाजून घेतला आहे. आता पाहू शकता चणेसुद्धा 3 शिट्ट्यांमध्ये खूप छान असे शिजलेले आहेत. आता मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तो जे शिजवलेले चणे आहेत त्यातला एक चमचा आपण चणे यामध्ये टाकून पाणी टाकून आपण बारीक वाटण तयार करून घेऊयात. फोडणीमध्ये जिरी मोहरी तेल टाकून जिरी मोहरीची फोडणी आपण केलेली आहे. कढीपत्त्याची 4-5 पानंसुद्धा टाकलेली आहेत. तेजपत्त्याची 2 पाने व एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. फोडणी चांगली तयार झाल्यानंतर यामध्ये आपण जो वाटलेला मसाला आहे तो टाकून घेऊयात. यामध्ये मी आल्या लसणाची पेस्टसुद्धा टाकलेली होती, पण व्हिडिओ कुठे गायब झाला माहीत नाही. आता यामध्ये आपण जे सुके मसाले टाकणार आहोत त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद व एक चमचा धना पावडर घेतलेली आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला छान असा परतून घेतला आहे. आता यामध्ये जे शिजवलेले चणे आहेत ते टाकून घेऊयात. मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आहे व यामध्ये आपण आता कोमट पाणी टाकून घेतलेलं आहे. रस्सा भाजी तुम्हाला जेवढी पातळ हवी आहे त्या प्रमाणामध्ये पातळ तुम्ही करायची आहे. आपण आधी मीठ टाकलेलं होतं त्यामुळे बेतानंच मीठ टाकायचं आहे. चांगली उकळी फुटल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. खूप सुरेख अशी ही भाजी तयार होते. माझ्या पद्धतीनं भाजी एकदा नक्की करून पहा व रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, अगदी पुरीबरोबरसुद्धा ही भाजी खायला खूप छान लागते. एकदा नक्की करून पहा. व अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा व माझी रेसिपी कशी झालेली आहे व तुम्ही केल्यानंतरसुद्धा ती कशी झाली नक्की कळवा.